नमस्कार मित्रांनो, आता शासकीय योजनेचा लाभ असलेल्या प्रत्येकाला ई केवायसी करणे अनिवार्य आहे. मग आधार असो, बँकेचे काम असो किंवा शासकीय योजनाचा लाभ घ्यायचा असो, प्रत्येक ठिकाणी ई केवायसी बंधनकारक करण्यात आलेली आहे. अशातच अनेक नागरिकांकडे असणाऱ्या रेशन कार्डबाबत देखील ई केवायसी बंधनकारक करण्यात आलेली आहे. रेशनकार्ड संबंधीची ई केवायसी कशी करावी हे आपण सोप्या स्टेपद्वारे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रत्येक शिधापत्रिका धारकाला आता ई केवायसी करणे बंधनकारक झालेले आहे. शिधापत्रिकेत नावे असलेल्या कुटुंबातील सदस्याची सदस्यांनी ई केवायसी पडताळणी प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधितांना म्हणजेच व्यक्तीला धान्य वितरणाचा लाभ मिळणार नाही, असे पुरवठा विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे रेशनकार्ड धारकांनी लवकरात लवकर ई केवायसी करणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. तर रेशन दुकानात जाऊन तुम्हाला ई केवायसी करायची आहे, ती कसे प प्रकारे ते बघू. त्यामध्ये रेशनकार्ड धारकांना रेशन दुकानातून धान्य मिळतेच, याच याच धान्य दुकानात ई केवायसी करायची सोय झालेली आहे. या रेशन कार्ड रेशन दुकाना दुकानदाराकडे फोर जी ई पॉस मशीन आहेत. या मशीन मशीनद्वारे ही केवायसी केली जाते. यासाठी आधार कार्ड घेऊन जाणे. या ठिकाणी या मशीनीमध्ये आधार क्रमांक टाकला जातो. यानंतर संबंधित व्यक्तीच्या बोटाचे ठसे व डोळे स्कॅन करून ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण केली जाते. तर मेरा रेशन ॲपच्या मदतीने सुद्धा तुम्ही ही के वाय सी करू शकता, ते बघू. सर्वात अगोदर प्लेस्टोअरमध्ये जाऊन मेरा रेशन हे ॲप डाउनलोड करा. त्यानंतर ॲप चालू करून तुमचा रेशन कार्ड क्रमांक किंवा आधार क्रमांक टाकण्यासाठी पर्याय दिसेल. आधार किंवा शिधापत्रिका यापैकी कोणताही एक क्रमांक टाकून सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग या ऑप्शनवर यावे लागणार आहे. त्यानंतर तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावापुढे आधार सीडिंग यस किंवा नो असा ऑप्शन दिसेल. ज्या सदस्याच्या नावापुढे येस हा ऑप्शन असेल त्या सदस्याला ई केवायसी करण्याची गरज नाही आणि ज्या सदस्याच्या नावापुढे नो असा ऑप्शन असेल त्या सदस्याला ई केवायसी करावी लागणार आहे. ई केवायसी करण्यासाठी तुम्ही राज्याच्या खाद्य पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.